पुणे शहरातील पोलीस दलाची चर्चा सातत्याने सुरू असते. ससून रुग्णालयातून ड्रग्ज तस्कर ललित पाटील पोलिसांसमोरच फरार झाला होता. त्या प्रकरणात काही पोलीस कर्मचारी बडतर्फ झाले. हे प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत आणखी एका पोलीस कर्मचाऱ्याचा प्रताप समोर आला. पोलीस उपनिरीक्षक असलेल्या विकास शेळके याने झटपट श्रीमंत होण्यासाठी ड्रग्ज लंपास करण्याचा प्रयत्न केला. मेफेड्रोन नावाचे ड्रग्ज त्याच्याकडून जप्त केले गेले. त्याने 45 कोटी रुपयांचे ड्रग्ज परस्पर विकून कोट्याधीश होण्याचं स्वप्न पाहिलं होतं. हे ड्रग्ज विकण्यासाठी नामचीन गुन्हेगाराशी संपर्क केला होता, पण हा प्रकार उघड झाला. या प्रकरणात त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर पोलीस चौकशीतून आणखी 2 कोटींचे ड्रग्ज त्याच्या मोटारीतून जप्त करण्यात आले. पिंपरी चिंचवडमधील निगडी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षकपदी विकास शेळके कार्यरत होता. प्रकरण उघड झाल्यानंतर त्याचे निलंबन करण्यात आले आहे. त्याच्याकडील 44 कोटी 79 लाखांचे MD drugs जप्त करण्यात आले. त्यानंतर विकास शेळके याला अटक करण्यात आली. त्याची कसून चौकशी केली. त्यानंतर त्याने आपल्या मोटारीत आणखी ड्रग्ज असल्याचे सांगितले. पोलिसांनी मोटारीतील ड्रग्ज जप्त केले. 2 किलो 400 ग्रॅम वजनाचे मेफेड्रॉन ड्रग्ज हे होते. त्याची किंमत 2 कोटी रुपये आहे. मेफेड्रॉन विकण्यासाठी रावेत परिसरातील एका नामचीन गुन्हेगारास विकास शेळके याने संपर्क केला. त्यासाठी नमामी झा याला त्या गुन्हेगाराकडे पाठवले, परंतु त्या गुन्हेगाराने सांगवी येथील एका पोलीस कर्मचाऱ्याला याबाबत टीप दिली आणि प्रकार उघड झाला. पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके याचा आणखी एक कारनामा उघड झाला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार मागील महिन्यात एक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या गुन्ह्यातील संशयिताला शेळके याने नाशिक फाटा येथे बोलवले. त्यानंतर त्याचा मोबाईल काढून घेत अटक न करण्यासाठी त्याच्याकडे 3.5 लाख रुपयांची मागणी केली. या प्रकरणात संबंधित व्यक्तीने तक्रार दिली आहे.